आंध्र प्रदेशातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे प्रचार व प्रसार. सोशल मीडियावरून प्रचलित होत आहे की पुणे जिल्ह्यातील मंचर परिसरातील निघोटेवाडी येथील विजय निगोटे यांनी महाराष्ट्राचे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आंध्र प्रदेशातील भव्य मंदिराचे प्रचार व प्रसाराचं काम केलं आहे. या मंदिरामध्ये महाराजांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास चित्रित करण्यात आला, ज्यामुळे भावी पिढीला महाराजांविषयी आदर व माहिती मिळावी असा उद्देश आहे. महाराष्ट्रातील राजकारण्यांनी शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करून सत्ता मिळवली, परंतु अद्याप महाराष्ट्रात महाराजांचे एकही मंदिर उभारलं गेलं नाही. यामुळे महाराष्ट्रातील जनतेत नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेशात उभारलेल्या या मंदिराला भेट देण्याचं आवाहन करण्यात येत आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना जाग येईल आणि त्यांनीही शिवाजी महाराजांचे स्मारक उभारावे. महाराष्ट्रातील जनतेमध्ये चर्चेचा विषय बनली आहे आणि अनेक जण आंध्र प्रदेशातील या मंदिराला भेट देण्यासाठी प्रवास करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.